हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope तुम्ही मस्त मजेत असणार. तर आज डुग्गूची झाली होती चिकन बोनलेस फ्राय खाण्याची इच्छा. ती मला बोललेली, मम्मी मला चिकन फ्राय खायचे क्रिस्पी, अगदी बाहेरचं जसं क्रिस्पी असतं तसं. तर म्हटलं चल ठीक आहे, मी तुला घरीच बनवून देते. बाहेरचं ॲक्च्युली मी मागवलेलं बाहेरून, पण ते तिला खूप स्पायसी लागत होतं, कारण ते वरून स्पायसी मसाला टाकत होते, त्यामुळे तिला ते खूप तिखट लागत होतं. म्हटलं चल मी तुला घरीच बनवून देते. तर मी आणलेलं आहे चिकन बोनलेस आणि त्याला चांगलं बारीक असं लांबे स्लाईसमध्ये असं कट केलेलं आहे आणि त्यामध्ये टाकलेलं आहे हळद, मीठ, हिरवं वाटण, थोडंसं सोया सॉस टाकलेलं आहे, लिंबू पिळलेलं आहे. हिरवं वाटणामध्ये मी घेतलेलं आहे आलं, मिरची, लसूण पे आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे सगळं मी एकत्र केलेलं आहे. आणि मी फोडलेलं आहे अंड अंड्याचा मी सफेद भाग घेतलेला आहे, येल्लो पिवळा भाग घेतलेला नाही आहे मी अंड्याचा. पिवळा भाग फेकून नका देऊ, तुम्ही आमलेट करण्यासाठी वापरू शकता. तर मी ते मॅरि मॅरिनेट करत ठेवलेलं आहे आणि एकीकडे मी मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी थोडं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि एकीकडे मी कढई गरम करत ठेवलेली आहे आणि आपल्याला हे ना बारीक गॅसवरच तळायचं आहे, मध्यम आचेवर. तर तोपर्यंत तेल तापेपर्यंत मी मॅरिनेट केलेलं चिकन ते पिठामध्ये भी चांगलं असं मिक्स करून घेते आणि एक एक मी चिकन बोनलेस तेलामध्ये सोडते आणि छान असं बारीक आचेवर क्रिस्पी फ्राय केलेलं आहे आणि अगदी कुरकुरीत लागते, बाहेरच्या सारखंच लागते आणि खूप सुंदर लागते चवीला. हे तुम्ही मेयोनीजसोबत सर्व करू शकता किंवा टॅमॅटो केचपसोबत तुम्ही सर्व करू शकता आणि ही रेसिपी तुम्ही नक्कीच घरी करून बघा आणि तुमच्यासुद्धा मुलांना आवडेल ही रेसिपी. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि पुढे ना पिल्लूची रिॲक्शन बघायची आहे मला. तर पिल्लूची रिॲक्शन इतकी सुंदर होती, तिला माहिती नव्हतं मी बनवते चिकन क्रिस्पी फ्राय. तर तिचं रिॲक्शन बघा आणि इतकी खुश झाली ना बघून, मम्मा मला हे खायचं आहे, मी तुला सांगितलं होतं मला पाहिजे आणि तू फायनली बनवलं आहेस मला न सांगता, अशी तिची रिॲक्शन होती.